नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं नांदोशी येथे एक बैलगाडी शर्यतीचं जिंगे मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत आणि या नांदोशी मैदानाचे लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये सरदार आणि लखनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला या नांदोशी मैदानामध्ये. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये हरण्या तीनशे एक द्वार हरण्या तीनशे एक मोरदरीकरांचा याच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. तरी हरण्या आपल्याला या मैदानात कमबॅक करताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये बाजीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये दैवत गोवेकर पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा किंवा प्रभू ही हा नंदी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये सुंदर अकरा अकरा संतोष तोडकर यांचा सुंदर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये राजाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठमध्ये बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहामध्ये हिंद केसरी सचिन आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये पिस्तूल आणि गुरुची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये वांटेड आणि चितळीकरांचा वांटेड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक एकमध्ये रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या नांदोशी मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये डायमंड आणि पैजेची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला या नांदोशी मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सातमध्ये चांद आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये शाहीर आणि सुंदर बनपुरीकरांचा घरचा साज आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये.
त्याचबरोबर मित्रांनो, आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बकासूरच्या दावणीचा. तर मित्रांनो, आज आपला लाडका बकासूर आणि वादळ आणि महाराज हा शंभर टक्के आपल्याला नांदोशी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, टॉपचे पैरे आहेत, तिन्ही नंदीचे टॉपचे पैरे आहेत मित्रांनो. तर बघूया कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे. दोन चिठ्ठ्या तर आपल्याला निदर्शनास आलेल्या आहेत, त्या पण पहिल्या दहामध्येच आहेत. चला तर पाहूया. तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये आणि दुसरी आहे मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. म्हणजेच पहिल्या दहा गटाच्या दहा लॉटमध्येच आपल्याला बकासूर आणि महाराज आणि वादळ हे नंदी पाळताना पाहायला मिळतील. तरी बकासूरला आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.